नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. So आज दसरा आहे. दसऱ्यानिमित्त आज अ, सर्व घरी पूजा वगैरे चालू आहे. हार वगैरे, तोरण वगैरे सर्व बांधतोय आम्ही. तर गाडी पण धुवायची माझी, तर गाडी धुवायला आता चाललो आहे. तर पण आणि आता घरामध्ये तुम्हाला दाखवतो, हे बघा, देवाला हार वगैरे आम्ही हे केलं आहे. आणि इथे खाली जे घरामधले जे हत्यारे असतात त्यांची पूजा वगैरे इथे मम्मीने केली आहे. आणि मी आता मी आता चाललो आहे गाडी धुवायला. Let's go, bye.
यार गाडी खूप टाइमपासून धुतली नाही, असं धुवून येतो पूर्ण वॉश. Let's go. मित्रांनो, जवळजवळ अर्धा तास झाला मी शोधतोय वॉशिंग वॉश करायला बाईक, पण खूप गर्दी आहे सर्वीकडे. आणि अर्धा तासानंतर मला भेटलंय हे. खाली काही ठिकाणी पाणी संपलंय, तर तिकडे टँकर वगैरे बोलवलंय असं बोलत होते, एक तास वगैरे लागेल, पण इथे लव झालंय. आता गाडी पण धुवून मिळेल लवकर इथे. फायनली शॅम्पूने पण सर्व हे करून घेतो. आपली स्कूटी रेडी झालेली आहे, मस्त क्लीन धुवून एकदम क्लिअर. आता घरी जातो, हार वगैरे घालायला सर्व बघतो.
तर मित्रांनो, गाडी धुवून आणले, तर आता हार वगैरे बांधतो, पूजा वगैरे करतो. तर त्यासाठी रेडी होऊन चाललो आहे मी खाली आणि त्यानंतर रावण दहनसाठी जाणार आहे. सो तिकडचं पण तुम्हाला दाखवतो. Let's go.
चला, पूजा वगैरे झाले, मस्त हार वगैरे घालून गाडी आपली रेडी आहे. Let's go. आता रावण दहनला जातोय, काम करतो शेर. चला, तर मित्रांनो, आलो आहे मी आता इथे रावण दहनच्या इथे आणि हा बाहेरून पूर्ण लाइटिंग केली आहे तिथे. आणि तिथे गरबा होता नमो रमोला. लास्ट टाइम पण आलो होतो मी, तुम्ही बघू शकता ब्लॉगमध्ये ते. तो आतमध्ये जाऊया आपण. हे आतमध्ये एंट्री केल्यावर लाइटिंग आणि समोर रामाचं बनवलंय. चला आतमध्ये जाऊया. नमो रमो नवरात्र फुल सिक्युरिटी आहे with camera and A C वालं गरबा खेळायचं डोम. तर मित्रांनो बघू शकता खूप वेगळ्या टाईपचं बनवलं आहे हे डेकोरेशन. फ्रुट्स आहेत सर्व, व्हेजिटेबल्स आहेत, फुलं, असा हा वेगळं फर्स्ट टाइम बघतो मी पण असं डेकोरेशन कुठेच नसेल. खूप भारी भारी डेकोरेशन केलंय. फ्रुट्स लावलेत सर्व अँड व्हेजिटेबल्स. जवळून बघूया. एक कॉर्न लावलं, खूप काही ना काय लावलंय या लोकांनी. मला वाटते सर्व त्यांनी ऑल टाइप्स ऑफ फ्रुट्स वगैरे कव्हर केले याच्यामध्ये. भारी केलंय.
और इस शरद पूनम को होगा फुल धमाल, क्योंकि मैं आ रहा हूँ फोक सॉन्ग का तड़का लगाने और जिसकी डेट है फोर्थ और फिफ्थ अक्टूबर, टाइम है सिक्स पी एम और जिसका एड्रेस है संत सवलाराम महाराज क्रीड़ा संकुल, के डी एम सी ग्राउंड, डोंबिवली। तो जरूर पधारिए।
तर मित्रांनो आज काय गर्दी कमी आहे याच्यामध्ये, नाहीतर फुल पॅक असतं हे. अं, आरतीची तयारी करतात आता. आरती चालू होणार देवीची थोड्याच वेळात मध्ये.
रामे राम रमाय, रामे राम रमाय, रावणो मार भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम। वो हम हिंदू हैं, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर। हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर। अरे जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है। और बस एक ही नाम, जय श्री राम। हर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो। मंगल भवन अमंगल हारी, प्रभु दशरथ अजर बिहारी। उमा जी कहूँ मैं।
फायनली ज्यासाठी आपण आलो होतो रावणचं दहनसाठी, ते इथे होणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण तयारी झालेली आहे त्यासाठीची. हे बघा, इथे होणार आहे. मस्तपैकी. तर तर सर्वांना माझ्याकडून, सर्व मित्रपरिवारांना दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आता लावलेला आहे रॉकेट. पुन्हा एकदा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you, bye, take care.
दहन झालंय, तर आम्ही पण आता निघतो रिटर्न जायला. आतून जातो, परत एकदा तुम्हाला दाखवतो इथून. हे बघा, जाताना परत एकदा मंदिर दाखवतो तुम्हाला, सजवलेलं खूप भारी केलंय ते.